नमस्कार विद्यार्थी मित्रो, तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरच्या मंचावरती स्वागत आहे. आज आपण राजकीय समाजशास्त्र या पेपरवरील महत्त्वाचे प्रश्न उत्तरे बघणार आहोत. या पेपरवरील ही प्रश्न उत्तरे मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं हा भाग आपण 2-3 विभागामध्ये विभाजित केलेला आहे. आज आपण पहिला भाग बघणार आहोत. यावरील सर्व भाग बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजचा पहिला भाग बघूया. राजकीय समाजशास्त्र म्हणजे काय? 1. सामाजिक घटनांचे राजकीय विश्लेषण. 2. राजकीय घटनांचे सामाजिक विश्लेषण. 3. समाज, राजकीय आणि आर्थिक विश्लेषण का वरीलपैकी नाही? उत्तर राजकीय घटनांचे सामाजिक विश्लेषण. राजकीय समाजशास्त्रात पुढीलपैकी कशाचा समावेश होतो? 1. सामाजिक चळवळ. 2. राजकीय संघटना. 3. राजकीय संस्कृती का 4. वरील सर्व. उत्तर वरील सर्व. राजकीय समाजशास्त्रात कशाचा संबंध असतो? 1. राज्य व समाज. 2. समाज व समूह. 3. व्यक्ती व राज्य का 4. समाज व व्यक्ती. उत्तर राज्य व समाज. राजकीय समाजशास्त्रात पुढीलपैकी कशाचा अभ्यास केला जातो? 1. राजकीय संस्कृती. 2. राजकीय अभिजन. 3. सामाजिक नैतिकता का 4. वरील सर्व. उत्तर वरील सर्व. खालीलपैकी प्रसिद्ध अमेरिकन राजकीय समाजशास्त्रज्ञ कोण? 1. S.M. Lipset. 2. Max Weber. 3. Karl Marx का 4. Auguste Comte. उत्तर S.M. Lipset. Political man हा ग्रंथ कोणी लिहिला? 1. Karl Marx. 2. Martin Lipset. 3. Max Weber का 4. एमिल दुर्खाईम. उत्तर मार्टिन लिपसेट. मॅक्स वेबर हा कोणत्या देशाचा राजकीय समाजशास्त्रज्ञ होय? 1. फ्रान्स. 2. जर्मनी. 3. अमेरिका का 4. इंग्लंड.
उत्तर जर्मनी. आधुनिक राजकीय समाजशास्त्राच्या सिद्धांतात कोणत्या सिद्धांताचा समावेश होतो? 1 वर्तनवादी सिद्धांत, 2 व्यवहारवादी सिद्धांत, 3 रचनावादी सिद्धांत का वरील सर्व? उत्तर वरील सर्व. रिकामी जागा ही संस्था सार्वभौम संस्था आहे. 1 राज्य, 2 समाज, 3 धर्म का 4 कुटुंब? उत्तर राज्य. एकात्म शासनात सत्ता कोणाकडे असते? 1 केंद्राकडे, 2 राज्याकडे, 3 स्थानिक स्वराज्य संस्थांकडे का 4 यापैकी नाही? उत्तर केंद्राकडे. राज्याचे ध्येय प्रत्यक्षात आणणारी कोणती संस्था आहे? 1 समाज, धर्म, सरकार का दबाव गट? उत्तर सरकार. काय राज्यसंस्थेचा आत्मा म्हणून ओळखला जातो? 1 सार्वभौमत्व, 2 लोकसंख्या, 3 आर्थिक शक्ती का 4 सैन्य शक्ती? उत्तर सार्वभौमत्व. राज्य निर्मितीसाठी किती घटकांची आवश्यकता आहे? 1, 2, 3 का 4? उत्तर 4. राज्यसंस्थेची निर्मिती ही कोणत्या सिद्धांतातून झालेली आहे? 1 सामाजिक करार, 2 उत्क्रांतीवादी सिद्धांत, 3 दैवी सिद्धांत का 4 मार्क्सवादी सिद्धांत? उत्तर सामाजिक करार. राज्याची सर्वोच्च इच्छा म्हणजे सार्वभौमत्व सत्ता होय, ही सार्वभौम सत्तेची व्याख्या कोणी केली आहे? बर्जेस, गार्नर, विलोबी का जेनी लेक? उत्तर विलोबी. राज्य हे ईश्वर निर्मित आहे असे कोणता सिद्धांत मानतो? दैवी सिद्धांत, सामाजिक करार सिद्धांत, मार्क्सवादी सिद्धांत का शक्ती सिद्धांत? उत्तर दैवी सिद्धांत. 1942मध्ये गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलमध्ये डॉक्टर BR Ambedkar यांच्याकडे कोणत्या खात्याची जबाबदारी होती? कामगार, सामाजिक न्याय, अर्थ का परराष्ट्र धोरण?
उत्तर कामगार. 1932मध्ये डॉक्टर BR Ambedkar यांनी कोणासोबत पुणे करार केला? पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी का यापैकी नाही? उत्तर महात्मा गांधी. जातीव्यवस्था कामगारांची श्रम विभागणी करते असे कोण म्हणाले? Doctor Ambedkar, Mahatma Gandhi, M N. Roy का लोकमान्य टिळक? उत्तर डॉक्टर आंबेडकर. शक्तिविषयक सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? Max Weber, Karl Marx, Emile Durkheim का यापैकी नाही? उत्तर मॅक्स वेबर.